ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकांवर आळ्यांचा प्रादुर्भाव कीटकनाशक फवारणीचा आर्थिक भूर्दंड लिंबागणेश पंचक्रोशीतील शेतकरी हवाल वालदिल बीड तालुक्यातील बालाघाटावरील लिंबा गणेश पंचक्रोशीतील चार पास ते पाच दिवसापासून असलेल्या ढगाळ वातावरणामुळे तसेच काही ठिकाणी हलक्या सरी पडल्या असून काही ठिकाणी पावसाचा शिडकाव झाला आहे त्यामुळे हरभरा पिकांवर आळ्यांचा प्रादुर्भाव झाला असून या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करावी लागत असल्याने महागड्या औषधांचा आर्थिक भूर्दंड शेतकऱ्यांना सोसावा लागत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून शेतकरी हवालदार झाला आहे यावेळी काही शेतकऱ्यांनी आपल्या ज्या प्रतिक्रिया दिल्या आहेत त्यांच्या शब्दात काय ना तुमचं तालुका जिल्हा बीड हरभाराची परिस्थिती मागील चार पाच दिवसामध्ये धुक्याचं वातावरण जास्त असल्यामुळे या ठिकाणी हरभर्या हरभऱ्याच्या झाडावर आता आळे पडलेले आहेत घाट्यामध्ये आहे सध्या हरभरा घाटा घाटा आणि फुले तर या धुक्यामुळे पिकाचं नुकसान होत आहे आणि त्यासाठी आता परत डबल फवारणी घेत आहे त्याच्यामुळे खर्च वाढलेला आहे सरकार